भद्रावतीत बर्निंग तेल टँकरचा थरार, टँकरमध्ये होते चार हजार पाचशे लिटर तेल, मोठा अनर्थ टळला. अत्यंत ज्वलनशील असणारा सोयाबीन तेल वाहून नेणाऱ्या टँकरने अचानक पेट घेतला. मात्र अग्निशामक दलाने वेळीच घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण आणून आग विझवल्याने मोठा अनर्थ टळला. सदर घटना दिनांक एकोणवीस रोज बुधवारला सकाळी अकरा वाजताच्या सुमारास शहरातील तहसील कार्यालय परिसरात चंद्रपूर नागपूर रोडवर घडली. या अपघातात टँकर क्रमांक एम एच चौतीस एम सतरा पंच्याण्णवचे नुकसान वगळता अन्य कोणतेही नुकसान झाले नाही. सदर टँकर हा राजेश सारडा यांच्या मालकीचा असून तो हिंगणघाट येथील तेल कंपनीतून तेल भरून चंद्रपूरकडे चालला होता. भद्रावती तहसील कार्यालयाजवळ आला असता टँकरच्या केबिनमध्ये अचानक आग लागून आगीच्या ज्वाला निघू लागल्या. चालक तथा इतर सहकारी वेळीच वाहन सोडून बाहेर निघाल्याने मोठा अनर्थ टळला. घटनेची माहिती मिळताच भद्रावती पोलीस व नगर परिषदेचे अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवून आग विझवली.